वीस जुन संगमनेर कॉलेजचा वाढदिवस. शंकरराव जोशी यांनी जागेपणी बघितलेल्या स्वप्नांचे मूर्तरूप म्हणजे संगमनेर कॉलेज. अनेक समविचारी मंडळी एकत्र आली, लोकांना आवाहन केले. पहिली मोठी देणगी दिली ती लंगर बीडीच्या शंकरराव ठाकूर यांनी. दुर्वेनाना यांनी आवाहन केले आणि अनेक बीडी कामगारांनी मुंबई सेंट्रलच्या अनेक हमाल मंडळींना यथाशक्ती मदत केली. नगरपालिकेने मोठा हातभार लावला. आधुनिक कर्ण म्हणाव्या अशा प्रल्हादास क्षत्रिय यांनी महामार्गावरची सतरा एकर जागा दिली. शंकरराव जोशी, बी जे खताड, हिम्मतलाल शाह, भाऊसाहेब धुमाळ, पन्नालाल लाहोटी यांनी अवघ्या चार महिन्यात घटना लिहिली. पहिले खजिनदार ओंकारनाथजी मालपाणी हे भक्कमपणे संस्थेच्या पाठीशी उभे राहिले. प्राचार्य कौंडिण्य यांनी आपले कौशल्य पणाला लावले आणि एक आगळेवेगळे कॉलेज सुरू झाले. अशोक चौकात पहिले वर्ग सुरू झाले. तो दिवस होता वीस जून एकोणवीसशे एकसष्ट. आजचाच दिवस. आज देशविदेशात आपल्या कर्तृत्वाचा मोहर उमटवणारे अनेक विद्यार्थी त्यांच्या यशात संगमनेर महाविद्यालयाचा वाटा असल्याचे अभिमानाने सांगतात. Thank you Sangamner college. Doctor Santosh Khedlekar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.